हो थोडा मिरच्या. राम राम शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. मी आप्पा पवार. बघा आमची शिवकन्या मिरच्या तोडते. तोडा मिरच्या तोडा. हम्म? तोडा. इमान इमान मिरच्या तोडा. इमान आलो होय.
म्हणा आमची इथं पाहुणे आलती, त्यांना मिरच्या वांगी द्यायची.
तोडा तोडा मिरच्या तोडा. तर काय झालं मित्रांनो, आमच्या इथं आले ते पाहुणे, तर त्यांना मिरच्या द्यायची, त्या म्हणून आम्ही आलो समदेश मिरच्या तोडायला.
मिरच्या वांगी
तोडा मिरच्या. तर बघा आमची शिवकन्या मिरच्या तोडण्यामध्ये एक नंबर आहे. मिरच्या तोडते बरं का. तोड.
झाले सुंदर मिरच्या.
काय झालं?
पाणी कुठं चालू आहे उसाला?
वर एक नंबरला
बुडलं तर बोलून जाऊ.
मिरच्या तोडलीस. बर बघा मिरच्या तोडली आमच्या पोरीनं. अजून तोडली जाऊ का? तोडली बघा. हम्म, मिरच्या तोडलो. बरं झालं की. ती राहू द्या काठी, काठी राहू द्या, मला वांगे तोडायचे तर. चला मित्रांनो, आपण जाऊया वांगे तोडायला. थांब थांब पडशील. वांगे तोडायचे त्यांना द्यायला. पाहुणे आलते आमचे तर, त्यांना वांगे थोडे मिरच्या द्यावं म्हणलं. थांब इथंच कुठे. पाणी चालू आहे उसाला तिकडे वरी. आता लाईटीचा टायमिंग झाला आहे म्हणून म्हणलं चला. काय होते माहिती आहे का, लाईट टिकत नाही लय, म्हणजे सारखं जाई करते. पाणी दिलं मिरच्याला. तर मित्रांनो, तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, शेअर करा व्हिडिओ मला, थोडं शेतकऱ्याला सपोर्ट करा. तर हे बघा, हे आमची शिव अंजली. काय बेटा
हे तोडायचे वांग.
तोड की मग.
हा काही येत माझ्या हाताने तुटणार एकदम.
हे माझी शिवांजली आहे बरं का. हे दोन नंबर मुलगी आहे माझी. तर वांगे तोडते. तोड की वांग. काय झालं, येत नाही?
येत नाही. हम्म तोडता येत नाही.
या हो का वांग, धरी वांग.
छकुला आहे का वांग तिथं? बघा मित्रांनो, वांग जर लागले भरपूर तर काय झालं माहिती आहे का, वांगे तोडण्यासाठी सवड मिळणार आम्हाला. भरपूर वांग लागले.